नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण 2 पेंडी शेपाची भाजी बनवतो. ही शेपाची भाजी स्वच्छ निवडून घेतल्यानंतर याला मिठाच्या पाण्याने 15 मिनिट भिजत ठेवून परत ही पाण्यातून काढून चाळणीवर ठेवली होती. एक ना एक पाणी निथरलं की आपण याला कट करून घेणार आहोत. तर इथं डायरेक्ट प्लेटमध्ये जर कट केलं तर चाकूची धार जाते, त्यामुळे एखादा असं लाकडाचा तुकडा किंवा चॉपिंग बोर्डवर कट करायचा आहे. आता ह्या काड्या छोट्या छोट्या किंवा कवळ्या असल्यामुळे जास्त काड्या घेते मी, का तर काड्यामुळे भाजीची चव छान लागते. आता इथं जर का तुम्हाला झटपट भाजी करायची असेल ना तर ह्याला खूप लांब लांब कट न करता एकदम बारीक कट करून घ्यायची, म्हणजे भाजी पटकन परतल्या जाते. मग ती काड्या जरी घेतल्या ना तरी पटकन शिजल्या जाते. जर का जास्त मोठी मोठी कापली ना तर शिजायला वेळ लागते, त्यामुळे सर्व भाजी अशी छान बारीक कट करून घेऊया. इथं सर्व भाजी आपण कट करून घेतली आहे. गावरान भाजी असल्यामुळे इतका छान वास येतो ह्या भाजीचा. आता गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता इथं तुमच्या आवडीनुसार तेलाचा वापर करू शकता. आता कोणाला जास्त आवडतं कोणाला कमी आवडतं, पण इथं आपण डाळ परतून भाजी करतोय, त्यामुळे 2 पळी तेल इथं टाकून घ्यायचं आहे. आता इथं डाळ भिजत घालायची नाही, तर फक्त पाण्यात टाकून धुवून घ्यायची आणि पूर्ण आपण भाजीची तयारी करेपर्यंत तशीच ठेवायची. तर इथं मोहरी आणि लसण ठेचून घेतलेला 7 ते 8 लसण पाकळ्या, तर हे बघा पाण्यातून काढून ठेवली होती मी, तर 10 मिनिट अशीच ठेवली होती, त्यामुळे नरम डाळ झाली. थोडी तेलात परतली की पटकन शिजल्या जाते सकाळच्या गडबडीमध्ये. आता डाळ धुताना सुद्धा छान असं हाताने चोळून चोळून 1-2 पाण्याने धुवायची आणि त्याच्यानंतर पाणी काढून तशीच ठेवून द्यायची, जोपर्यंत आपण भाजी धुवून कट करून घेतो तोपर्यंत. म्हणजे डाळ छान फुलल्या जाते आणि परतली की पटकन शिजल्यासुद्धा जाते. म्हणजे भाजीत डाळ जरी टाकली ना तर जास्त वेळ भाजी शिजवायची गरज पडत नाही. आता इथे 4-5 मिनिट तेलामध्ये परतून घेतली की शिजते डाळ. आता इथं थोडीशी हळदी पावडर टाकून घेतली आहे, तर बघू शकता छान अशी डाळ सॉफ्ट झालेली आहे. तर इथं डाळ छान परतून झाली की मोठा गॅस करायचा आणि ही भाजी टाकून घ्यायची आहे. जर का तुम्ही बारीक गॅस ठेवला तर भाजीला खूप सारं पाणी सुटेल, मग ते भाजीची चव लागत नाही. आता डाळ परतताना सुद्धा आपण मोठाच गॅस ठेवला होता 5 मिनिट आणि मोठ्या गॅसवर डाळ परतून घेतली. भाजी टाकल्यानंतर सुद्धा बरोबर 5 ते 6 मिनिट मोठा गॅस ठेवूनच ही भाजी सतत हलवून हलवून आपल्याला परतून घ्यायची आहे. सर्व भाजी आपण याच्यामध्ये टाकायची आणि भाजी टाकताना शक्यतो भांडं मोठं वापरायचं आहे. भाजी केल्यानंतर खूप थोडीशी होते, पण जास्त जर भाजी करत असाल ना तर ती भाजी पूर्ण बसेल, हलवता येईल याच्यानुसार भांडं वापरायचं आहे. आता इथं भाजी टाकल्यानंतर मोठा गॅस केलेला आहे मी. आता ही भाजी परतून घेऊया. तर पूर्ण डाळ टाकलेली खाली जी आहे ती पूर्ण वरच्या बाजूला घ्यायची, म्हणजे भाजी पटकन परतली जाते. हे बघा अशा प्रकारे.
आणि लसण ठेचून ताजा फ्रेश लसण टाकायचं आहे. अद्रक लसणची पेस्ट इथं वापरायची नाही. ताजा लसण ठेचून टाकला ना तर भाजीला चव खूप छान येते. आता छान अशी भाजी परतून घ्यायची आहे. ह्या तेलावरच आपण म्हणजे जेवढं तेल वापरले ना तेवढ्यामध्येच खूप छान आणि चवदार खमंग भाजी होते. आणि इथं आपल्याला पाणी बिलकुल वापरायचं नाही भाजी करताना, त्यामुळे भांडं थोडंसं जाड बुडायचं वापरायचं. वाफेवर जर भाजी तुम्हाला शिजवायची असेल तर पातळ कढई किंवा दुसरं काही वापरलं तर पटकन भाजी लागू शकते किंवा करपू शकते, त्यामुळे जाड बुडाचं वापरलं तर वाफेवरच भाजी आपली शिजल्या जाते. इथं अर्धा चमचा मीठ भाजीवर टाकून घ्यायचं आहे. आता आपण लाल तिखट टाकून घेऊया. तर 2 चमचे लाल तिखट इथं टाकून घेतोय. तुम्हाला हिरवी मिरचीचं वाटण आवडत असेल ते टाकलं तरीही चालतं, पण हिरवी मिरची तेलामध्येच परतून घ्यावी लागते. वरतून टाकले तर कच्चं पण त्या हिरव्या मिरचीचं जात नाही. आता लाल तिखट टाकल्यानंतर परत हे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कुठलेही धनेजिरे पावडर किंवा असं वेगळं काही टाकायची गरज नाही. डाळ टाकल्यानंतर ना त्या भाजीची चव अतिशय चवदार आणि खमंग लागते, दुसरं काही मसाले वगैरे टाकायची गरज पडत नाही. तर आता इथं छान आपण परतून घेतलेली आहे भाजी. 5 ते 6 मिनिट झाले सतत आपण परतून घेतोय. आता ही भाजी परतून झाल्यानंतर झाकून घेऊया. एकदम बारीक गॅस करायचा आहे. हे बघा एकदम छान अशी वाफेवर ही भाजी शिजलेली आहे. आणि परत याला हलवून घ्यायचं आहे. जर का शिजली नसेल असं वाटलं तुम्हाला एखाद्या वेळेस ना, कवळी भाजी नसेल, निब्बर भाजी असेल ना तर शिजायला थोडासा वेळ लागतो. तर परत एक वेळा त्याला झाकून ठेवायचं, म्हणजे भाजी छान शिजल्या जाते. जरी का कच्ची भाजी राहिली ना तर पोटाला बाधू शकते, त्यामुळे तर चेक करते मी, तर भाजी छान शिजलेली आहे. तरी पण मी आणखीन 4-5 मिनिट झाकून ठेवणार आहे, म्हणजे व्यवस्थित भाजी आणि डाळसुद्धा वाफेवर शिजेल. थोडं मीठ कमी वाटलं म्हणून पाव चमचा मीठ परत मी ॲड केलेला आहे. परत झाकून ठेवूया. आणि इथं तुम्ही गॅस बंद केला तरी चालतं, वाफेवर छान भाजी शिजल्या जाते. हे बघा याला ताटाला पाणी सुटलेलं आहे, त्या पाण्यावर ती वाफेवर छान शिजल्या जाते. तर आता परत ही भाजी हलवून घेऊया. तर भांडं थोडंसं जाड असलं ना तर गॅस जरी बंद केला आणि हलवून घेऊन झाकून ठेवलं तर त्या वाफेवर ती भाजी सॉफ्ट किंवा नरम होते. आता इथं आपण पूर्ण भाजी तयार झाल्यानंतर 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे जास्त पण टाकायचं नाही, फक्त 2 चमचेच पोहे खायचे चमच्याने टाकून घ्यायचे, त्यामुळे आणखीन भाजीची चव छान लागते. आणि जर का तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरी काही हरकत नाही, पण एकदा अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. तर आपली भाजी अशा प्रकारे परफेक्ट अशी तयार झाली आहे. आणि कुठलेही मसाले न वापरता किंवा अगदी झटपट वाफेवर एक पाण्याचा थेंबसुद्धा आपण इथं टाकलेला नाही भाजीमध्ये. आता ही भाजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर एकदम चवदार आणि खमंग ही शेपाची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही कधी शिळ्या भाकरीसोबत ही भाजी खाल्लात का? नसली खाल्ली तर ना एकदा नक्की खाऊन बघा. सकाळी बनवलेली शिळी भाकरी आणि शिळी भाजी दुपारी किंवा संध्याकाळी इतकी चवदार आणि खमंग लागते. हे बघा एकदम छान अशी शिजलेली सुद्धा आहे भाजी, बिना पाण्याची असताना सुद्धा. तर अशाच प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.
तर आजची शेपाची झटपट भाजी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.